जोडणारा मामांनी केला, येऊन बघा. मी केलं काय हो? तुम्ही फक्त घरात भांडणं लावले हो, वाईट वाटतं. पंजाब दादा माझे वडील त्यावेळेला संस्थापक सदस्य मार्केट कमिटीचे होते. तुमचा जन्म व्हायच्या अगोदर पासून सलग 35 वर्ष बावडा ग्रामपंचायतचे सरपंच होते. तुमचा जन्म व्हायच्या अगोदर माझी सक्रिय राजकारणात होती. तुम्ही कुठली पदं दिली? सगळ्यांना वाटतं हर्षवर्धन पाटलांनी सगळी पाटील फॅमिली मोठी केली. माझी आई जिल्हा परिषद सदस्य होती त्यावेळेसचा किस्सा आबा तुम्हाला सांगतो, सगळ्यांना माहित आहे. त्यावेळेला माझ्या आईचं वय 65 होतं. आम्ही म्हणायचो कशाला, मी तर त्यावेळेला पुण्याला होतो, मुलांची शिक्षण होती त्यासाठी नाही म्हणजे द्यायचं. ते पद का दिलं? तर आमचे प्रशांत बापू आहेत, माझे सभापती, तुम्हाला माहित असतील, ते इच्छुक होते, त्यांना थांबवायचं काही ना पुढं. फक्त काय द्यायची इच्छा नव्हती हो, घरात भांडणं लावायची होती. आता उमरेतल्या गोष्टी उमरेतल्या सांगायच्या असेल, बाहेर सांगणं चुकीचं आहे, तरी सुद्धा सांगायची वेळ काय येते, सांगणार नव्हतो. पण परवा त्यांनी प्रश्न विचारला, हळूच एक पुंगळी सोडते, ह्यांना किती दिलं, ह्यांना किती दिलं, ह्यांना किती दिलं. हर्षवर्धन पाटलांचा राजकीय जन्म म्हणतो 1995, बरोबर आहे ना आबा? आणि आबा सांगते 95च्या अगोदर हर्षवर्धन पाटलांची परिस्थिती काय होती सगळ्यांना माहित आहे. 1991 साली आमच्याकडे पेट्रोल जिप्सी होती. 93ला माझं लग्न झालं तेव्हा अँबॅसेडर होती, सुमो होती, पेट्रोल जिप्सी होती. ही मी एकटा पडलोय. अहो कुठले एकटा पडलोय? तुम्ही तुमच्या बरोबर अलिबाबा 40 चोर सारखे 40 चोर आहेत ना. हर्षवर्धन पाटलांच्या पुढे होती ना, कोण होती ज्यांचे टँकर चालते मिळतोय, त्यांनी आर्थिक दृष्ट्या अजून मोठं आम्हाला कारण नाही. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की तुमच्या घरात असल्यानंतर आम्ही चांगले आणि तुमच्या राजकीय विचारातून बाहेर गेलं जर तुम्ही आम्हाला नाव ठेवणार असाल तर आम्ही बोलू का नाही? बोललंच पाहिजे ना. म्हणून आणि म्हणून केवळ म्हणतो ह्या लबाडांपासून सावध राहा. वास्तविक पाहता काटी गावात येऊन मी आमच्या भावकीतलं सांगणं हे तर काही प्रयोजन नाही. फक्त सांगतोय कशासाठी, तुम्ही सावध व्हा. हा माणूस जर का आपल्या घरातल्यांचा झाला नाही तर तुमचा कशावर होणार आहे? आणि ही सगळी कंडिशन तुमच्याच गावचे सुपुत्र आदरणीय, मी बी त्याचा किंमत ठेवतो, आमचे इथे मार्गदर्शक आहेत, त्यांनाही माहित आहे. आम्ही त्यांना सांगितलं होतं जरा लक्ष घाला यात. ते म्हणले माझं चालत नाही तर तुमचं काय सांगू. आता तेवढे एकच राहिले.
कसं आहे, त्या गावात येऊन त्या गावातल्या लोकांना नाव ठेवणं चुकीचं आहे, तो आमचा अधिकार नाही. आमचा अधिकार काय आहे? बावड्यातल्यांचं लोकांचं मी नाव घेतलं, मी त्यांचा अधिकार, माझा तो अधिकार आहे. फक्त सांगण्याचा मुद्दा काय एकच आहे, लबाडांपासून सावध राहावा. विचार जो विचार आहे तो आहे. तो एक उदाहरण सांगतो. तुम्ही भरपूर माणसं बावडे गावात येत असतात. बावडे गावात एसटी स्टँड आहे का? 12,000 मत संख्या असलेलं 25,000चं गाव, हा त्या गावाला एक एसटी स्टँड जर हे माणसं देऊ शकत नसतील, कुठल्या गप्पा मारणार आहे तुम्ही? त्यावेळेला शंकरराव भाऊंनी, त्यावेळेला आमच्या जन्माच्या अगोदर पोस्टाची इमारत चांगली होती, ग्रामपंचायतची इमारत चांगली होती. अहो त्यावेळेला वाचनालय होतं आमच्या गावात. आज कुठे? त्याच बिल्डिंग मध्ये पोस्ट आहे, त्याच बिल्डिंग मध्ये ग्रामपंचायत आहे, वाचनालयाचा तपास नाही. त्यावेळेला अभ्यासिका होती.